नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मुरंबाच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, अथर्व आता मुकदमांच्या घरामध्ये येतो तर अक्षय आता अथर्वची ओळख करून देतो. पण मात्र रेवा खूप घाबरलेली असते. तिच्या वागण्या बोलण्यात लगेचच बदल होतो. ती खूप घाबरते. तिच्या हातामधला काचेच्या बाऊलचा ट्रेसुद्धा हलायला लागतो, तो पडणारच असतो. तर अथर्व तिला वाचवतो आणि म्हणतो की इतक्या लवकर घाबरलीस, अजून तर सुरुवात आहे. आणि मग ती खूप घाबरते. तर आजीकडे रेवावरच ओरडत म्हणते की काय गं रेवा, किती महाग काचेचा सेट आहे तो, पडला असता तर फुटला नसता का? तर इकडे जान्हवी म्हणते की अगं आजीने तो फॉरेनमधून आणलेला आहे, तुला कळतं का, नीट पकडता येत नाही का? मग आता अथर्व घरच्यांशी बोलू लागतो. तो सर्वांना मोटिवेट करत असतो. हे पाहून तर घरचे सर्वजण त्याच्यावर खूप इम्प्रेस होतात. मग आजीही अथर्वला म्हणू लागतात की अक्षय, तुझा परदेशातून आलेला मित्र मात्र खूप भारी आहे. मी तर इम्प्रेस झाले त्याच्यावरती, किती मोटिवेट करतो ना तो सगळ्यांना. इकडे मात्र रेवाला खूप जळण झालेली असते. तिला सहन होत नाही अथर्वचं कौतुक केलेलं. तिला तिचा पूर्ण जो काही मूड असतो तो पूर्ण चेंज होतो. तर इकडे अक्षय आता अथर्वची ओळख करून तर दिलेलीच असते, पण अथर्वला म्हणतो की मीही तुला माझ्या घरच्यांची ओळख करून देतो. मग सर्वांची ओळख करून दिल्यानंतर अक्षय आता इकडे रे रमाला फोन करून सांगत असतो की रमा, मी घरी कोणाला आणलंय माहिती आहे का? अथर्व सर आपला. आता इकडे रमा म्हणत असते की तुम्ही काय म्हणताय, मला आवाज येत नाही, जरा मोठ्याने बोला. आता अक्षयचं बोलणं काही रमापर्यंत पोहोचत नाही. त्यानंतर फोन कट होतो. तर पुढे आता सर्वांचं बोलणं चालू असतानाच अचानकच रेवा तिच्या रूममध्ये पळून जाते. हे सर्वजण पाहून म्हणतात की आता हिला काय झालं मध्येच. आजी लगेचच तिला ओरडू लागतात. तर ती तिच्या रूममध्ये येऊन रडत बसलेली असते. तिला खूप पश्चाताप झालेला आहे आणि अथर्व आल्यामुळे ती खूपच घाबरलेली आहे. तर अक्षय आणि अथर्व दोघंही बाहेर गप्पा मारत असतात. तर अक्षय म्हणतो की अजून एकाची ओळख करून द्यायचं राहिलंय, ती म्हणजे माझी बायको रमा, आता येईलच थोड्या वेळात. असं म्हटल्याबरोबर अथर्व आता अक्षयला लपायला लावतो आणि म्हणतो की तुला सरप्राईज द्यायचं आहे ना रमाला, मी देतो सरप्राईज. तितक्यातच आता रमाची एंट्री होते आणि त्यानंतर अथर्व आवाज काढतच तिच्या समोर येतो. आता रे रमा खूप घाबरते आणि म्हणतं की अथर्व तू तू इथे काय करतोयस, मला तुझ्याशी एक मिनटंसुद्धा बोलायचं नाही आहे, तुझं तोंड पाहायची सुद्धा माझी इच्छा नाही आहे, तू का आलायस परत आणि कोणी बोलवलं तुला? आता अथर्व म्हणतो की मला माहीत आहे मी जुना अथर्व नाही आहे, मी बदललो आहे, मी तुम्हाला रेवाचा काटा काढण्यासाठी जिथे आलेलो आहे तेही तुमचा तुमच्याशी मदत घेऊन. पण तरी रमाला मात्र त्याचं काहीही पटत नसतं. रमाच्या मनामध्ये अजूनही असं असतं की अथर्व जो आधीचा तोच अथर्व आतासुद्धा आहे. मग अक्षय तिला समजावू लागतो आणि म्हणतो की अगं तो रेवा रेवाचा एक्स म्हणून इथे आलेला नाही आहे, तो तर रेवाला टार्गेट करतोय आणि त्याला आपली मदत हवी, आपण त्याला नक्कीच मदत करूया, कारण आपलं टार्गेट तेच आहे ना. मग आपण तिघं मिळून रेवाचा काटा काढू शकतो रमा ऐक. पण रमाला मात्र खूप भीती वाटत असते. तर हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये रमा आता अक्षयला म्हणत असते की माझा त्या अक्ष अथर्वावरती बिलकुल विश्वास नाही आहे, मला हे खरं वाटत नाही आहे, तुम्ही एकदा विचार करा. पण अक्षय म्हणतो की अगं एक संधी द्यायला काय हरकत आहे.
आपलं जे टार्गेट आहे तेच त्याचंसुद्धा आहे ना, मग आपण तिघं मिळून रेवाची हकालपट्टी करू शकतो आणि त्याचीसुद्धा आपल्याला मदतच होईल. पण इकडे आता रेवाच्या रूममध्ये अथर्व आलेला असतो आणि अथर्व म्हणतो की काय गं रेवा, सगळ्यात अगोदर मी तू त्या अक्षय आणि रमाला टार्गेट केलेलं आहे आणि त्यानंतर तुला. पण रेवा म्हणते की बघा, मी आता आत्ताच्या आत्ता जाऊन त्या रमा आणि अक्षयला तुझ्याबद्दल सर्व काही सांगेल. तितक्यातच आता अभिबरोबर असलेला फोटो रेवाचा तो अथर्व रेवाला दाखवतो आणि म्हणतो की माझ्याकडे एवढा मोठा प्रूफ आहे, जर तू त्यांना सांगितलंस तर हा प्रूफ मी घरातल्यांना सर सांगेल. त्यामुळे रेवा अजूनच घाबरते. तर आता मित्रांनो, इथे रमा आणि अक्षयचा विश्वास बसणार आहे अथर्ववरती, पण अथर्व त्यांच्यावरच डाव खेळणार आहे. तर खूप रंजक वळण येणार आहे मुरंबा मालिकेला, पाहायला विसरू नका मुरंबा. आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.